बऱ्याच दिवसापासून, गेली चार पाच वर्षापासून या होली फॅमिली ते बनवडी कॉलनीच्या या रस्त्याला अ, सुशिक्षित लोक वारंवार कचरा ट- म्हणजे बोर्ड लावून सुद्धा कचरा टाकण्याची अ, नियोजन करतात. त्या संदर्भात वारंवार लोकांना सांगून सुद्धा लोक त्याची खबरदारी घेत नाहीत. म्हणून ग्रामपंचायतीने निर्णय घेऊन C C T solar C C T V कॅमेरे बसवलेले आहेत. अ, आणि एक अ, नाविन्यपूर्ण असा उपक्रम आपण राबवलेला आहे की त्याला अ, लहान मुलंसुद्धा जातात इथून अ, शाळेसाठी होली फॅमिलीला आणि एच एम कॉलेजला. या मुलांच्यासाठी सुद्धा अ, दुर्ग अ, म्हणजे त- आरोग्यास धोका आहे ही ग बाब लक्षात घेऊन सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्याची आपण खबरदारी घेतलेली आहे. त्या या संदर्भात सर्व ग्रामस्थांनी अ, आणि कचरा टाकणाऱ्यांनी खबरदारी घ्यावी, कारण दंड हा आता वसूल केला जाईल, दंड हा माफ माफी मिळणार नाही.
नमस्कार, मी अख्तर अतार, बनवडी ग्रामपंचायत सदस्य. बऱ्याच दिवसापासून अ, होली फॅमिली रस्त्याला र- बरेच जण कचरा टाकत आहेत. त्यासाठी लोकांना सूचना देऊन सुद्धा, वारंवार सूचना देऊन सुद्धा लोकांनी कचरा टाकायचा बंद केलेला नाही. त्याच्यामुळे आज सी सी टी व्ही बसवण्याची वेळ आलेली आहे. तरी सर्व बनवडीतील व बनवडी बाहेरील नागरिकांनी अ, लक्षात ठेवा की आपल्या होली फॅमिलीला जाताना पूजा पार्क व पंढरपुरे या ठिकाणी C C C C C T V कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत. चुकून जर कोणी कचरा टाकताना आढळून आले तर त्यांना कमीत कमी दोन हजार व जास्तीत जास्त पाच ते दहा हजार दंड होणार आहे. तरी याची दक्षता घ्यावी. तरी या ठिकाणी कोणीही कचरा टाकू नये. अ, लोकांची मागणी होती बऱ्याचदा की बाबा इथं कचरा पडतोय, आपण तेवढं काहीतरी उपाययोजना करा. बोर्ड लावण्यात आला, लोकांना सांगण्यात आलं, तरी कुणी याकडे लक्ष दिलं नाही. तरी पण लोक वारंवार कचरा टाकत होते. तरी शेवटी आम्ही ग्रामपंचायतीने निर्णय घेतला की आपण सी सी टी व्ही बसवण्यात यावं. ना कचरा हा आरोग्यासाठी धोकादायकच आहे. तो कुठेही असला तरी, कुस कसलाही कचरा असला तरी आरोग्यासाठी धोकादायक आहे. त्यामुळे आम्ही आज हा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामुळे इथून पुढे जर कचरा पडला तर त्याच्यावरती आम्ही कारवाई करणार तर आहेच, वरून दंड पण ठोकणार आहे त्यांना.
बनवडी कॉलनी ते विद्यानगर सैदापूर या रस्त्याला नेहमी रहदारी असणारे दुधगंगा परिसर असो किंवा बनवडी कॉलनी, बनवडी गाव या मधून जाणारा एक चांगला चांगला रोड असताना आत्ता सहज जाता जाता असं लक्षात आलं की बनवडीचे कर्तव्यदक्ष सदस्य, ग्रामपंचायत सदस्य व सजग नागरिक व कर्मचारी हे आत्ता आपण होली फॅमिली ते सैदापूर रोडला सी सी टी व्ही कॅमेरे सौर दिवेवरची बसवत होते. तर तरीही आता सजग नागरिकांनी लक्ष ठेवावं व कचरा जो मधल्या रस्त्याला जी दुर्गंधी पसरत असतील तर ती स्वतःहून कुणीही टाकू नये आणि टाकल्यास जर सी सी टी व्हीमध्ये आढळल्यास ग्रामपंचायत योग्य ती कारवाई करेलच. याबद्दल सर्व टीमचे आता चालू असणाऱ्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने.
मी त्यांचे हार्दिक आभार मानतो.